नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत mangalsutra designs. Light weighted long मंगळसूत्राच्या designs मी इथे ॲड केलेल्या आहेत, तरी तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. या व्हिडिओमध्ये 2 तोळ्याच्या पुढील डिझाईन्स मी इथे ॲड केलेल्या आहेत. लाईट वेटेड मंगळसूत्रामध्ये 2 तोळ्यापासूनचे पुढचे मंगळसूत्र तुम्ही इथे पाहू शकता. डिझाईन अतिशय सुंदर आणि कमी वजनामध्ये आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो, तरी लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही वाट्यांच्या वेगवेगळ्या डिझाईन्स, त्याचप्रमाणे मंगळसूत्रामध्ये पदकच्या डिझाईन्स, वाट्यांमध्येही खूप सारे नवीन पॅटर्न्स आणि नवीन डिझाईन्स मी इथे ॲड केलेले आहेत. तरी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. यातील तुम्हाला कोणती डिझाईन आवडली तर तुम्ही ती तुमच्या सोनाराकडून बनवून घेऊ शकता. डिझाईन अतिशय सुंदर आणि कमी वजनातील आहेत. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.